अनेक अधिकारी ज्या पद्धतीने पैसे वसुली करतात पबमध्ये आणि कालच्या प्रकरणामध्ये पैसे घेतल्यामुळंच हा एवढा लाल कार्पेट आणि पिझ्झा पार्टी करून त्या मुलाला सोडलेला
मला असं वाटतं की याच्यावर राजकारण करणं किंवा याच्यामध्ये पोलिसांना दोषी धरणं हे चुकीचं आहे.
आहे. हे पोलीस खात्याने घेतलेले पैसे ह्याचा तपास झाला पाहिजे आणि जर त्यांना पा पुणेकरांना प्रामाणिक न्याय द्यायचा असेल तर पहिली पब संस्कृती थांबवली पाहिजे.
मी ऑन रेकॉर्ड म्हणतो की ज्युवेनाईल जस्टिस बोर्डचा जो ऑर्डर आहे हा ऑर्डर मात्र आम्हाला धक्कादायक आहे आणि आश्चर्यचकित करणार.
आणि ह्या सर्व अधिकाऱ्यांना ताबडतोब निलंबित करून यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
पुण्यातील रॅश ड्रायव्हिंग प्रकरणाबाबत पोलिसांवर गंभीर आरोप केले जात आहेत. पोलीस या प्रकरणात दिरंगाई करत असल्याचा आरोप पुण्याचे आमदार रवींद्र धंगेकरांनी केलाय. तसंच पैशावाल्यांच्या इशाऱ्यावर नाचणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करत त्यांना निलंबित करा अशी मागणी देखील धंगेकरांनी केली आहे. दरम्यान त्यांच्या या आरोपांवर राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलंय. ते काय म्हणालेत पाहुयात.
ज्या पद्धतीनं पोलिसांनी हा तपास केला ह्याच्यामध्ये संशयाची चूल सुई ही पो पोलीस अधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचली. ज्या पद्धतीनं पिझ्झा पार्टी आणि रेड कार्पेट टाकून त्या मुलाला जामीन केला हे पोलिसांचं अपयश आहे. आज पब संस्कृती ज्या पद्धतीने पुण्यामध्ये वाढत चालली, मी वर्ष झालं लोकसभे ल विधानसभेचा आमदार म्हणून, पुणेकरांचा लोकप्रतिनिधी म्हणून सातत्यानं पब संस्कृती बोलतो, त्यावेळेला ह्या प्रशासनाला, ह्या गृह खात्याला कधी जाग आली नाही. काल ज्या पद्धतीनं एका बिल्डरच्या मुलानं एक दोन इंजिनियर त्यांचं घर उद्ध्वस्त केलं, त्यांची त्यांना चिरडून मारलं आणि त्यावेळेलासुद्धा हा बिल्डर लॉबीचा अगरवाल नावाचा माणूस ह्या पद्धतीनं पोलीस यंत्रणा विकत घेतली आणि आपल्या मुलाला घरी घेऊन झाला. आणि ह्यानंतर pune शहरामध्ये अनेक संस्था आणि आम्ही रस्त्यावर आल्यानंतर गृहमंत्र्यांना ह्या pune शहरात यावं लागलं आणि त्यांना त्यांचं उत्तर द्यायची वेळ आली. पण माझं म्हणणं वेगळंच आहे की ह्या तपास यंत्रणेमध्ये जे जे पोलीस अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करावा. करोडो रुपयाची डिलिंग परवा रात्री पोलीस स्टेशनमध्ये आली, मग ए सी बी असेल, डी सी बी असेल, ह्या सगळ्यांचा ह्याच्यामध्ये हात आहे. आणि हा हात हा जर भ्रष्टाचाराचा हात आहे तर गृह खात्याचे गृहमंत्री जर पुण्यात आले असतील आणि जर त्यांना पा पुणेकरांना प्रामाणिक न्याय द्यायचा असेल तर पहिली पब संस्कृती थांबवली पाहिजे आणि ह्या सर्व अधिकाऱ्यांना ताबडतोब निलंबित करून यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे अशी आमची मागणी आहे. हा पळून गेला नव्हता, हा पोलिसांना सांगूनच गेला होता, पोलिसांच्या कॉन्टॅक्टमध्ये होता. त्याचे मोबाईल तुम्ही चेक करा, ह्याच्यामध्ये पोलीस यंत्रणेमधलेच काही लोक त्याच्या ब बरोबर होते आणि त्याच्यामुळं हा सगळा जे मी म्हणलो ना, हा नुसता फास राहणार आहे, पुणेकरांना न्याय मिळणार नाही. बिल्डर लॉबींचं राज्य आहे आणि ही बिल्डर लोकं भारतीय जनता पार्टीने पोसलेले बिल्डर आहेत, त्यामुळे ह्यांना शेवटी प गृह खाते यांना मदत करते ना असं मला मनापासून वाटतं. पुणेकरांना न्याय मिळणार नाही. खऱ्या अर्थानं ही पब संस्कृती जर नाही थांबली पुण्यात तर तर खऱ्या अर्थानं पोलीस काम करतात आणि जर चालू राहिले तर पोलीस खातं काम करत नाही.
पहिली गोष्ट अशी आहे, कोण होता कोण नाही होता यापेक्षा पोलिसांनी काय केलं. पोलिसांनी एफ आय आर किती वाजता केला त्याचा टायमिंग आहे. एफ आय आरमध्ये पोलिसांनी तीनशे चार लावलेला आहे. तीनशे चार ए लावला असता तर त्यांना सुटण्याचे सगळे चान्सेस होते. मग तीनशे चार काही नंतर लावलेला नाही, in the first F I R itself. आणि पहिली ऍप्लिकेशन जी पोलिसांनी मूव्ह केली आहे ती ऍप्लिकेशन माझ्याकडे या ठिकाणी आपण पाहू शकता. या ऍप्लिकेशनमध्ये स्पष्टपणे पोलिसांनी या ठिकाणी लिहिलं आहे की ट्रीट हिम ॲज ॲडल्ट, की यांचं वय याचं सतरा वर्ष आठ महिने आहे, तीनशे चार हा हिनियस क्राईम आहे, त्यामुळे जे काही अमेंडमेंट झालेले आहेत त्या अमेंडमेंटच्या डेफिनेशनमध्ये याला ॲडल्ट ट्रीट करता येतं आणि म्हणून ट्रीट करून तुम्ही यांची कस्टडी द्या. त्यामुळे या कुठल्याही गोष्टी आफ्टर थॉट नाही आहे. फर्स्ट ऍक्शन पोलिसांनी जी घेतली ती हीच घेतलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की याच्यावर राजकारण करणं किंवा याच्यामध्ये पोलिसांना दोषी धरणं हे चुकीचं आहे. पण मी ऑन रेकॉर्ड म्हणतो की ज्युवेनाईल जस्टिस बोर्डचा जो ऑर्डर आहे हा ऑर्डर मात्र आम्हाला धक्कादायक आहे आणि आश्चर्यचकित करणार.
ह्यांच्याकडे प्रचंड यंत्रणा मोठी, ह्यांच्याकडं ज्या पद्धतीनं पैसे वसुलीचा pune शहरामध्ये अनेक अधिकारी ज्या पद्धतीने पैसे वसुली करतात पबमध्ये, आणि कालच्या प्रकरणामध्ये पैसे घेतल्यामुळंच हा एवढा लाल कार्पेट आणि पिझ्झा पार्टी करून त्या मुलाला सोडलेला. त्यामुळे हे पोलीस खात्याने घेतलेले पैसे ह्याचा तपास झाला पाहिजे, ज्यांच्यामार्फत मिळले पाहिजे त्यांचा तपास झाला पाहिजे आणि याच्यामध्ये ताबडतोब निर्मित करून ह्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने जर पुणेकरांना न्याय मिळायचा असेल आणि देवेंद्र फडणवीसांना खऱ्या अर्थाने याच्यामध्ये सखोल चौकशी करायची असेल तर ह्यांना पहिले निलंबित केलं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.